नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आज आपल्यासमोर भाव तेथे देव ही एक लोककथा सादर करणार आहे. चला तर सुरू करूया. मित्रांनो, लोककथा हे आपल्या भारतीय भाषांना मिळालेलं एक विशेष सौंदर्यपूर्ण लेणं आहे. कुठलीही भाषा असो, लोककथा तिथे प्रचलित असतातच आणि या इतक्या सोप्या, सुटसुटीत आणि सहज असतात. त्यांचं स्वरूप पण मूळ स्वरूप काय असेल याची कल्पना पण करणं कठीण असतं, तरी पण मूळ गाभ्याला धक्का न लावू देता या katha वर्षानुवर्ष काय शतकानुशतकं चालू असतात. त्याचीच ही एक katha आहे, भाव तेथे देव. शिवापूर या खेडेगावी ज्ञानोबा नावाचा एक सधन शेतकरी राहत होता. त्याचं पंचवीस तीस माणसाचं एकत्र कुटुंब होतं. आला गेला धरला तरी सहज पंक्तीला चाळीस पन्नास माणसं असत. इतका मोठा बारदाना असला तरी शेतीची कामं, शेणगोठा आणि घरातली कामं सुरळीत चालत, कारण ज्ञानोबांनी लावून दिलेली शिस्त. त्यांनी सर्वांची रोजची कामं व्यवस्थित वाटून दिली होती. एवढ्या मोठ्या कुटुंबाची जेवणा खावण्याची जबाबदारी त्याची धाकटी सून सखू हिच्यावर होती. म्हणजे तिला मदतीला अजून दोघी तिघी होत्या, पण जबाबदारी सखूची. ती पण न कुरकुरता आनंदाने तिची कामगिरी पार पाडत होती. बिचारा सखूचा दिवस पहाटे चारला सुरू होत असे. स्वतःचं सगळं उरकल्याबरोबर सर्वांसाठी न्याहारी. त्यावेळेला काही गॅस वगैरे नव्हता आणि इन्स्टंट फूड पण नव्हतं, तेव्हा चुलीची आराधना करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. त्यामुळे तिची धावपळ सुरू होत असे. साडेसात आठपर्यंत सर्वजण आपापल्या कामाला, म्हणजे शेतावर म्हणा किंवा शाळेतले शाळेत जात नाही, तोच त्यांच्यासाठी जेवण तयार करणे ही कामगिरी सुरू होई.
या गडबडीत पण वेळ काढून ती जी काही न्याहारीची भाजी भाकरी झाली असेल ती नैवेद्य म्हणून देवापुढे ठेवत असे आणि अगदी भोळ्या भावाने हात जोडून विनवत असे की देवा गोड करून घे, आणि परत आपल्या कामाला लागत असे. नंतर सर्वांचं जेवण तयार करून शेतावर पाठवल्यानंतर ती स्वतःचं स्नान वगैरे उरकून दोन अडीचच्या सुमाराला जेवत असे. त्यानंतर मात्र दुपारी तीन ते सहापर्यंत म्हणा तिला जरा उसंत मिळत असे. या वेळात पण ती तिची काही बारीक सारीक कामं जसं निवडणं, पाखडणं हे करून घेत असे. काही शेजारणी आल्या तर गावातली माहिती अपडेट करणं या गोष्टी पण चालत असत. सहा नंतर ती परत स्वयंपाकाच्या रगाड्यात गुंतत असे ते पार दहा अकरा वाजेपर्यंत. पण हे सर्व कष्ट ती हसतमुखाने उपसत होती. असंच एकदा दुपारचं गप्पाष्टक रंगलं होतं. सहज विषय निघाला की बाबा प्रत्येकाची दिनचर्या काय आहे. सखूनी पण आपली दिनचर्या सांगितली. तसं पाहिलं तर थोड्याफार फरकाने सर्वांची दिनचर्या सारखीच होती. पण एका वयस्कर शेजीबाईला सखूची दिनचर्या जरा खटकली. ती सरळ सखूला म्हणाली की सखू, तू सगळं चांगलं करते, पण देवाला पारोशाने नैवेद्य दाखवते हे काही बरोबर नाही. त्यातून तुझं वारकऱ्यांचं घराणं, अशाने देव कोपला म्हणजे? तेव्हा स्नान झाल्यावर नैवेद्य दाखवत जा, काय होईल, फार तर थोडासा उशीर होईल, चालेल की तेवढं. हे ऐकल्यावर सखू जरा विचारात पडली. खरंच आपलं हे कसं काय लक्षात आलं नाही, आपलं जरा चुकलंच असं तिला वाटलं. पांडुरंग बिचारा काही बोलत नाही म्हणून आपण त्याला पारुशानेच नैवेद्य दाखवत होतो, हे जरा खटकण्यासारखं आहेच. बरं झालं शेजीबाईंनी ही चूक दाखवली, नाहीतर आपण अजून किती दिवस ही चूक करत बसलो असतो. काही नाही, आपण उद्यापासून ही चूक करायची नाही. चांगलं स्नान वगैरे झाल्यानंतरच ताट वाढू आणि नैवेद्य दाखवू.
फार तर काय होईल, जरा उशीर होईल, पण पावित्र्य महत्त्वाचं असं ठरवल्यावर तिला जरा बरं वाटलं. झालं. दुसऱ्या दिवसापासून सखू तिचं सर्व आटपल्यावर, स्नान वगैरे झाल्यावर एक दीडच्या सुमारास नैवेद्य दाखवू लागली. दोन तीन दिवस झाल्यावर तिला वाटणारी रुखरुख जरा कमी झाली. आता थोडा उशीर व्हायचा पण तेवढं चालतंय असं तिने स्वतःचं समाधान करून घेतलं. एवढंच नाही तर महिला मंडळात पण तिने बदललेला कार्यक्रम सांगून शाबासकी मिळवली. असाच अजून आठवडा गेला. आता नेम सुरू झाला होता. एक दीडच्या सुमारास सखू तिचं स्नान झाल्यावर ताट वाढून देवापुढे ठेवीत असे. नैवेद्य दाखवल्यावर स्वतःचं जेवण उरकत असे. चांगली घडी बसली आहे असे वाटत असतानाच एक दिवस सखूने ताट देवापुढे ठेवून नैवेद्य दाखवताच साक्षात पांडुरंगच प्रगट झाला आणि सखूला म्हणाला, सखू, रोज इतक्या उशिरा नैवेद्य दाखवत नको जाऊ बाबा, मला फार भूक लागते. ते आपलं आधीचंच बरं होतं, तसंच चालू ठेव. म्हणजे काय, भाव तेथे देव. जसा पांडुरंग सखूला दर्शन देता झाला तसं तुम्हा सगळ्यांना पांडुरंगाने दर्शन द्यावं हीच प्रार्थना. धन्यवाद. तर रसिकांनो, ही होती भाव तेथे देव ही लोककथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि अजून ओवीराज चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.